गांधी तीर्थ निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी W W W dot Gandhi foundation dot net वर व्हिजिट करा.
महाविकास आघाडी शेतकरी संघटना समविचारी पक्ष संघटनेच्या माध्यमातून गेल्या तीन दिवसापासून मागणी मान्य होत नाही तो पावे तो आंदोलन सुरू करण्याच्या इशाराने आणि संकल्पाने आम्ही आंदोलन सुरू केलं होतं. आज ज्या प्रमुख चार मागण्या होत्या त्यामध्ये जिल्ह्यात अठ्ठेचाळीस हजार हेक्टर ज्वारी असताना केवळ तीस चाळीस हजार क्विंटल खरेदी करून गुंडाळण्याचा जो सरकारचा शेतकऱ्यांना फसवण्याचा जो त्या ठिकाणी डावपेच होता तो हाणून पाडला आणि आता एक लाख नव्वद हजार क्विंटल ज्वारी खरेदी करण्याचं लेखी पत्र त्या ठिकाणी घेऊन एक लाख क्विंटल जास्त ज्वारी खरेदी करून शेतकऱ्यांना न्याय देण्याचं आंदोलनाचं फलित आज झालं. नंबर एक. नंबर दोन, की तीन तीन कॅबिनेटचे मंत्री, आमदार, दूध संघाचे चेअरमन असताना देखील जिल्ह्यातल्या दूध उत्पादकांना पाच रुपयाचा मागच्या वर्षीचा फरक मिळाला नव्हता. एका बाजूला राज्यात चाळीस रुपये भावाचं आंदोलन आता सुरू झालं आणि आम्हाला मात्र मागच्या वर्षी भाव भाव फरक मिळत नव्हता. आज त्याचं लेखी पत्र त्यांनी दिलं की येणाऱ्या पंधरा तारखेच्या आत ऑनलाईन करून वीस तारखेच्या आत हे फरक घेऊ. म्हणजे आज हजारो शेतकऱ्यांना, दूध उत्पादकांना हा न्याय त्या ठिकाणी मिळतो. आंदोलनाचं मोठं यश त्या ठिकाणी झालं. तीन, केळी उत्पादकांच्या भावनेची खेळण्याचं पाप ज्या कृषी मंत्र्यांनी केलं त्याला मूकसंमती जे आमदार दहा युतीचे आणि तिघ मंत्री देत आहेत त्याचा निषेध करत त्या संदर्भात कृषी आयुक्त सचिवांसोबत गुरुवारच्या आत बैठकीची तारीख कळून त्या केळी उत्पादकांच्या माध्यमातून एकशे ऐंशी कोटी रुपयाचा परतावा त्यांना कसा देता येईल त्याचंही ठोस आज त्या ठिकाणी आश्वासन त्या ठिकाणी कृषी विभागाने दिलंय. आणि चार, की कापूस भावांतरच्या योजनेच्या नावाने शेतकऱ्यांना फसवण्याचं, त्यांना त्या ठिकाणी भूलथापा देण्याचं काम जे राज्याचे देवेंद्र फडणवीस करतायत त्याच्याबद्दल आज एक मंत्री अनुदान म्हणतो तर एक मदत म्हणतो आणि एक भावांतर म्हणतो. नक्की किती पैसे किती क्षेत्रापुरता शेतकऱ्यांना तुम्ही देणार याचा उहापोह त्या ठिकाणी मात्र देऊ शकले नाही. त्याचा निषेध केला. थोडक्यात प्रशासनाने मान्य केलं की देवेंद्र फडणवीस खोटं बोलले, त्याचा अद्यापर्यंत कुठलाही जी आर आलेला नाहीये. त्याची पटकन कारवाई होण्यासाठी आम्ही या ठिकाणी मागणी केली. आणि म्हणून आज दुर्दैव याचं वाटतं की तीन दिवसात एक सत्ताधारी पक्षाचा आमदार, एक मंत्री याचा कोणामार्फत निरोप नाही. फाईव्ह स्टार हॉटेल त्या ठिकाणी ते आहेत, मात्र शेतकरी वाऱ्यावर सोडलेला आहेत. आणि म्हणून महाविकास आघाडी शेतकऱ्याच्या मागे खंबीर उभं राहून येणाऱ्या काळात अजून ताकदीने त्याला न्याय देण्यासाठी पुढे येईल.
दादा, अ, मागण्यांची पूर्तता झाली नाही तर पुढची भूमिका आपली काय असणार आहे महाविकास आघाडी म्हणून ठाकरे गट?
आणि आज ठाकरे गट असेल, महाविकास आघाडी असेल, मागण्यांच्या संदर्भात ठोस आश्वासन विविध कालावधीत करण्याच्या प्लॅनिंग सुद्धा आमचं झालेलं आहे. त्यामुळे हवेत काहीतरी भावनाशी खेळण्यासाठी किंवा कुठलं तरी थातुरमातुर पत्र घेऊन नाही, तर त्या ठिकाणी ठोस कार्यक्रम घेऊन आज त्या ठिकाणी मागण्या मान्य झालेल्या आहेत. त्यामुळे आंदोलन हे या ठिकाणी थांबवलंय, पण लवकर जर त्या पद्धतीने कमिटमेंट झाल्या नाही तर अजून तीव्रतेने जबाबदार यांना मात्र आम्ही त्या ठिकाणी जेरीस आणू. मात्र शेतकऱ्याला न्याय न्याय दिल्याशिवाय आम्ही राहणार नाही. आम्ही सुरुवातीलाच सांगितलं की हे भावनिक किंवा कुठलं तरी हवेत काहीतरी त्या ठिकाणी गोळीबार करून शेतकऱ्यांच्या भावनेशी खेळण्याचं हे काम नव्हतं, तर शाश्वत प्रश्नावर हे आंदोलन होतं.